शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. एखादं सदृढ बीज, एखादं चांगलं बी पेरलं तर त्यातून उगवणारं झाडही सदृढच आणि चांगलंच. मूल गर्भातच असताना त्यावर चांगले संस्कार करायला हवेत. करायला हवेत म्हणजे फक्त जाणून बुजून असं नाही, वाढीच्या स्टेजप्रमाणे त्याला योग्य ती खतं देत असतात. तसं सोपं आहे बघा, आणि आपण सगळ्यांनी त्याला किती अवघड करून ठेवलं की मुलांवर स्पेशली आजकालच्या आजकालच्या वडिलांना खूप जास्त काळजी असते की मुलांवर चांगले संस्कार कसे होणार. तर तुम्ही चांगले राहा, तुमचं मन शुद्ध असू द्या. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, तुका म्हणे जाती ताप विश्रांती दर्शने. लहानपणापासूनच या अभंगातील पहिल्या ओळी आपण प्रत्येकानेच ऐकल्या असतील. संत तुकाराम महाराजांचे अभंग म्हणजे उत्तम अशी उपदेशात्मक सुभाषिते आहेत. संत तुकाराम महाराज सांगून गेले आहेत ते किती तंतोतंत खरं आहे ना. निसर्गातली किती साधी सरळ गोष्ट आहे आणि ही तेवढीच महत्त्वाची सुद्धा आहे. एखादं सदृढ बीज, एखादं चांगलं बी पेरलं तर त्यातून उगवणारं झाडही सदृढच आणि चांगलंच होणार. आंब्याची उत्तम कोय जर आपण लावली तर त्याला झा त्या झाडाला फळेही गोड आणि रसाळच मिळतील. शिवाय त्या झाडापासून येणाऱ्या जाणाऱ्यांना सावली आणि नजरेसमोर हिरवाई असे त्याचे वेगवेगळे फायदेसुद्धा होतीलच. अर्थात बी जर शुद्ध असेल तर त्यावर नंतर होणारे संस्कार पण सगळ्या प्रवासात महत्त्वाचे ठरतील. नुसतंच बी लावलं आणि पुढे त्याची देखभालच केली नाही, त्याला बघितलंच नाही किंवा त्या बीजाला पाणी टाकलं नाही तर रसाळ फळांची अपेक्षा कशी करावी? मध्येच जर त्यावर रोगाने हल्ला केला तर ते झाड खुरट राहणार आणि तिथेच त्याची वाढ थांबणार. म्हणून बीज लावल्यापासून त्याची पूर्ण वाढ होईपर्यंत त्यावर योग्य ते संस्कार करणंही तेवढंच जबाबदारीचं काम आहे, बरोबर की नाही? निसर्गाची ही साधी सरळ सोपी शिकवणसुद्धा आपल्याला विचार करायला लावणारी आहे. यावर खोल विचार केला आणि जर त्या दृष्टीने आपण शुद्ध बीज पेरलं तर त्याचं फळ उत्तमच निपजणार, यात काही शंका नाही. मूल गर्भातच असताना त्यावर चांगले संस्कार करायला हवेत. करायला हवेत म्हणजे फक्त जाणून बुजून असं नाही, तर आपल्या वागण्या बोलण्यातून ते आपोआपच झाले तर खूप चांगलं होतं. कारण मूल हे अनुकरणप्रिय असतात. मुलं कधीही दुसऱ्यांचं अनुकरण करूनच सगळ्या गोष्टी शिकतात. जे बघतील, जे ऐकतील ते आणि तसं त्यांच्याकडूनच घडत जातं. ही प्रक्रिया ही अर्थातच आपसुकच असते. त्यामुळे प पहिल्यांदा स्वतःमध्ये शिस्त असायला हवी. आपल्यामध्ये जर शिस्त असेल तर मुलं तसं पाहूनच शिकतात आणि शिस्तीत राहायला शिकतात, म्हणजे आपलं बीजही शुद्ध होईल. त्यानंतर मुलाची वाढ जसजशी होत जाईल तसे तसे त्या त्या वयात योग्य ते संस्कार त्यांच्यावर हळूहळू करायचे. यामध्ये हळूहळू हे महत्त्वाचं, कारण मुलांना त्यांचा त्यांना वेळ द्यायला हवा. माझं मूल संस्कारी व्हायला हवं म्हणून त्याच्यावर सारखं काही ना काही लादत राहिलो तर त्याचा परिणाम उलटाच होतो.
शेतकरी पेरणी झाल्यावर काय सगळी खतं, सगळी औषधं एकदम फवारत नाहीत ना, त्याच्या वाढीच्या स्टेजप्रमाणे त्याला योग्य ती खतं देत असतात. तसंच घाई न करता सहज सगळ्या गोष्टी त्याला शिकायला हव्यात. सबुरी का फल मीठा होता है असं करायला हवं. योग्य विचारांनी, योग्य पद्धतीने, योग्य वेळी मुलांवर आपली छाप पडत गेली की सगळं सोपं होतं आणि मुलांवर आपोआपच चांगले संस्कारही होतात. चला तर मग आपल्या मुलांवर चांगले संस्कार करूया आणि मुद्दाम काही करावं लागत नाही. आपण स्वतः शुद्ध असलो तर मुलंही शुद्ध आणि चांगलेच होणार हे नक्की. त्यांची पूर्ण वाढ झाली की त्यांच्या शीतल सावलीत निवांत बसून त्यांची गोड फळं फक्त चाखत समाधानात राहायचं. इतकं सोपं आहे बघा. आणि आपण सगळ्यांनी त्याला किती अवघड करून ठेवलं की मुलांवर स्पेशली आजकालच्या आजकालच्या वडिलांना खूप जास्त काळजी असते की मुलांवर चांगले संस्कार कसे होणार. तर तुम्ही चांगले राहा, तुमचं मन शुद्ध असू द्या, आपोआपच तुमची मुलं तुमचंच अनुकरण करणार. मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. तुमच्या मुखी अमृताची वाणी असू द्या, तुमचं तुमचं जे बोलणं आहे, वागणं आहे ते चांगलं असू द्या, गोड असू द्या आणि तुमचा जो देह आहे, तुमचं जे शरीर आहे ते देवाचे कारणी लागू द्या. म्हणजेच तुमचं जे काम आहे ते काम करत राहा, पण त्यासोबतच देवाचंही काम करत राहा, देवाचे नामस्मरणही करा. तुमचे काम करत करत तुम्ही देवाचे नामस्मरणही करू शकता आणि देवाचं जे भक्ती आहे ते करायला वेगळा काही वेळ लागत नाही. सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ. तुमचं सर्व काही निर्मळ असू द्या, तुमचं चित्त जसं काही गंगाजळाप्रमाणे निर्मळ असू द्या, तरच सर्व काही शुद्ध आणि चांगलं होईल. तुका म्हणे जाती ताप विश्रांती दर्शने. बघा, जर सर्व काही चांगलं असेल, तुमचं चित्त शुद्ध असेल, तुमची वाणी गोड असेल तर तुकाराम महाराज काय म्हणतात शेवटी की सगळी तुमची जी ताप आहे, तुमची जी संकटं आहेत, तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या पूर्ण विश्रांतीला जातील.